पाणी येत आहे. 11 तारखेला पाणी आल्यावर परत पाणी केव्हा सोडणार आहे ते आम्हाला सांगू दे.
पाणी आल्याशिवाय उठणार नाही. पाणी पहिला इथं आलं पाहिजे, मग आम्ही उठणार. 8 दिवस पाणी नाही इथं.
अहो, ह्या वयात ही बाई बसल्या बघा तुम्ही. ह्या वयाच्या लोकांचा शाप घेऊ नका, घेऊ नका तुम्ही.
नमस्कार, मी निहाल ढालाई आपलं सहर्ष स्वागत करतो N51 न्यूजमध्ये. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. इचलकरंजीत लालनगरमध्ये तीव्र पाणी टंचाईमुळे नागरिकांचा रास्ता रोको, वाहतूक ठप्प. इचलकरंजी शहरातील लालनगर येथे नागरिकांना गेले 10 दिवसापासून नळाला पाणी पुरवठा न झाल्याने अखेर संतप्त नागरिकांनी आज रस्त्यावर उतरून आंदोलन छेडले. महिलांच्या पुढाकाराने घेतलेल्या रास्ता रोको आंदोलनामुळे सुमारे तासभर वाहतूक ठप्प झाली होती. नागरिकांनी महापालिका प्रशासनाच्या पाणीपुरवठा विभागाच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करत निषेध व्यक्त केला. जोपर्यंत नळाला पाणी येत नाही तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही, असा पवित्रा तेथील नागरिकांनी घेतल्यामुळे काही काळ गोंधळ निर्माण झाला होता. परिसरात पाणीअभावी नागरिकांचे दैनंदिन जीवन विस्कळीत झाले आहे. तेथील सर्वच नागरिकांना या समस्येला सामोरे जावे लागत आहे. वारंवार तक्रार करूनही इचलकरंजी महापालिका प्रशासनाने या गंभीर समस्येकडे दुर्लक्ष केल्याचा आरोप करत महिला आणि पुरुषांनी घोषणाबाजी केली. लालनगर भागात गेले अनेक दिवस नळाला पाणी आलेले नव्हते. त्यातच अर्धा तास नळाद्वारे दूषित पाणी येत असल्याची गंभीर समस्या होती. पाणी टंचाईने डोके वर काढले असताना प्रशासनाच्या दुर्लक्षित कारभारामुळे नागरिकांचा संताप अनावर झाला. पाण्यासाठी वनवन भटकावे लागत असल्याने अखेर नागरिकांनी रस्त्यावर उतरण्याचा निर्णय घेतला. या आंदोलनाची दखल घेत जल अभियंता अभय शिरोलीकर तात्काळ घटनास्थळी धाव घेत परिसराची पाहणी केली. त्यांनी पाणीपुरवठा सुरळीत करण्यासाठी आवश्यक ती पावले उचलली जातील आणि लवकरच पाणीपुरवठा सुरळीत करण्यात येईल असं आश्वासन दिले. नळाला पाणी आल्यानंतर आंदोलकांनी आंदोलन मागे घेतले. या आंदोलनाला सर्व पक्षीय नेते, सामाजिक कार्यकर्ते आणि स्थानिक नेत्यांनी भेट देत पाठिंबा दर्शवला. आमच्या प्रतिनिधीसह पाहत रहा N51 news.